गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 55 सुटलेला आहे. गाड्यावर लक्ष द्या.
हा 54 मध्ये जी गाडी गट विजय झाली, सेमीला पात्र झाली, त्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे. आपण डबल पळलाय, सातव्या गटात अगोदर पळलाय म्हणून. पळला असेल तर पळला सांगा. स्टेज पशी या. 54चे बैलगाडी मालक जे फायनलच्या सेमीला पात्र आहे, स्टेज पशी या. लक्षात घ्या, 49 गटापर्यंत 49 अय मुजीर चाचा, चिठ्ठ्या काढायला चालेल इथं. इथं या, काय काम आहे आपलं सांगा या इथं. हा मेघाची गाडी पहिल्या गटातली, पक्षारावण ग्रुप रिसवड.